नमस्कार. उन्हाळा चालू झाला की घरोघरी वाळवणीचे पदार्थ आणि विविध प्रकारची लोणची केली जातात. तर आज आपण असाच अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि वर्ष ते दोन वर्ष टिकणारा एक लोणच्याचा प्रकार पाहणार आहोत. मी सांगितल्याप्रमाणे एकदा तुम्ही लिंबूचं लोणचं करून पाहिलं की अजिबात त्या लोणच्याला बुरशी देखील येत नाही आणि छान एक ते दोन वर्ष लिंबूचं लोणचं टिकलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपण हे लिंबूचं लोणचं करण्यासाठी कुठेही साखरेचं न वापर करता गुळामध्ये हे लिंबूचं लोणचं केलेलं आहे. चला तर वेळ न घालवता आपण झटपट अशी लिंबूच्या लोणच्याची रेसिपी पाहूयात. तर लिंबूचं लोणचं करण्यासाठी अशा प्रकारची पिवळसर असलेली लिंब घ्यावीत. तर ही लिंब मी चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन कॉटनच्या कोरड्या कपड्याने छान पुसून घेतलेली आहे. अजिबात त्याला पाण्याचा अंश देखील राहता कामा नये. आता एका लिंबाच्या अशा प्रकारे आपण चार फोडी करून घेऊयात आणि शक्य तितके आपण ह्या लिंबाच्या फोडींमधील लिंबाच्या बिया काढून घेणार आहोत. चला तर आपण सर्व लिंबाच्या अशा प्रकारे फोडी करून घेऊयात. तर अशा प्रकारे बारा लिंबाच्या मी फोडी करून त्यातील शक्य तितक्या लिंबाच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये इतर मसाले टाकून घेऊयात. तर सर्वात प्रथम साधारणपणे एक ते दीड चमचा छोटा हळद पावडर, त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ टाकूयात. एक मोठा चमचा लाल तिखट टाकूया. लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले आपण अशा प्रकारे व्यवस्थित लिंबाच्या फोडीला लावून घेऊयात, जेणेकरून सर्व मसाला लिंबाच्या फोडीला व्यवस्थित लागला जाईल. आता मसाला व्यवस्थित लिंबाच्या फोडीला लागल्यानंतर दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये साधारणपणे दोन पळी तेल टाकून घेणार आहे. साधारणपणे लोणचं तयार झाल्यानंतर त्यामध्ये गरम करून तेल ओतलं जातं, परंतु मी हे लिंबाचं लोणचं करण्यासाठी फक्त दोन पळीच तेल टाकून घेतलेलं आहे. तेवढंच तेल पुरेसं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा राई टाकून छान राई तडतडल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकावेत. साधारणपणे अर्धा चमचा त्यामध्ये हिंग टाकून नंतर आपण मसाला लावलेल्या लिंबाच्या फोडी तेलामध्ये टाकून घेऊयात. आता गॅसची आच पूर्णपणे मंद करून आपण एक ते दोन मिनटं तेलामध्ये छानपैकी ह्या लिंबाच्या फोडी परतून घेणार आहोत. कमीत कमी तेलामध्ये आणि साखरेचा जराही वापर न करता छानपैकी हे लिंबाचं लोणचं तयार होतं आणि तुम्ही एकदा केलं की परत परत कराल, इतकं चवीला तरी भन्नाट होतं ना, अजिबात ते खराब देखील होत नाही. दोन मिनिटे लिंबाच्या फोडी परतून झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे दोन कप बारीक चिरून घेतलेला गूळ टाकलेला आहे.
आता गुळाचं प्रमाण तुम्हाला कितपत लोणचं गोड हवं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या ठिकाणी बारा लिंबासाठी दोन कप गूळ घेतलेला आहे. समजा तुम्हाला गुळाचं लोणचं करायचं नसेल तर त्यामध्ये तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही ह्या स्टेपला गूळ स्किप करून तिथे साखर टाकली तरीही चालेल. तर अशाच प्रकारे वर खाली करून गूळ आपण पूर्णपणे लिंबाच्या फोडीमध्ये वितळून घेऊयात. जसा जसा गूळ वितळला जातो ना तस तसं गूळ पातळ होत जातो. अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये हे लिंबाचंलोणचं तयार होतं आणि साखरेपेक्षा गुळाचं लोणचं चवीला देखील खूप भारी असं लागतं. चला तर आता आपण गूळ छानपैकी लिंबाच्या फोडीमध्ये वितळून घेऊयात. गूळ वितळल्यानंतर तो पातळ होतो. आता गॅसची आच मोठी करून एक पाच ते सहा मिनिटं छानपैकी आपण ह्या गुळामध्ये लिंबाच्या फोडी शिजवून घेऊयात. गूळ वितळल्यानंतर खूप पातळ असं वाटत असलं तरी देखील लोणचं पूर्णपणे थंड झाल्यानंतर छान घट्टसर असं तयार होतं. त्यामुळे घाबरून जाण्याची अजिबात आवश्यकता नाही. चला तर अजून पाच ते सहा मिनिटं छानपैकी आपण हे शिजवून घेऊयात. तर सहा मिनिटांनंतर गुळामध्ये लिंबाच्या फोडी देखील छानपैकी शिजलेल्या दिसत आहेत. आता गॅस पूर्णपणे बंद करून ही कढई आपण बाजूला ठेवून पूर्णपणे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर छान दाटसर असं हे लोणचं तयार होतं. अगदी साधी सोपी आणि कमी जिन्नसामध्ये हे लिंबूचं लोणचं तयार होतं. पहिल्यांदा करत असला तरी देखील तुमच्या लोणच्याला अजिबात इथे बुरशी देखील येणार नाही. थंड झाल्यानंतर पहा लिंबाच्या लोणच्याला कलर देखील आणि किती दाटसरपणा किती सुंदर असा आलेला आहे. काचेची बरणी धुवून घेऊन पूर्णपणे कोरडी करून हे थंड झालेलं लोणचं भरून तुम्ही एक ते दोन वर्ष छानपैकी स्टोअर करून ठेवू शकता. गरम असताना अजिबात तुम्ही भरणीमध्ये लोणचं भरू नका, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच भरून घ्यावं. आता ह्यामध्ये अजिबात काही टाकण्याची देखील आवश्यकता नाही. तर माझी लिंबाच्या लोणच्याची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.